हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शीतल. माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या मी प्रार्थना. सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचा व्हिडिओ केलेला आहे. माझी दिवा अगरबत्ती झालेली आहे. 7ला 10 मिनिटं कमी आहे. मी मिरची भजी करणार आहे आणि बटाटे भजी करणार आहे. त्या अगोदर मी भांडी लावून घेते. 7 वाजत आलेले आहेत. किती उजेड आहे अजून. वार खूप छान आहे बघा, मस्त वार आहे. 2 दिवस झालं ऊन पडलेलं आहे. पोपट पण वरडायला लागलेत. <laughs> पक्ष्यांना किती छान वाटायला लागले. संध्याकाळचं पण कोयल किती वरडते. चहा ठेवते पहिला. आता मिस्टर पण येत. पाणी आणून पाणी भरलं आणि आता तयारी करते. चहा पहिला पिऊन घेते, उपवास आहे. या तुम्ही पण गरम गरम चहा प्यायला. आज वातावरण खूप छान होतं, मस्त होतं. बटाट्याची सालं काढून घ्यायले. ठेवणार असलं तर ठेवू पण शकता. सप्राईज आहे मिस्टरांना, अजून आलेली नाही आहेत. त्यांना बटाटे भजी खूप आवडते, त्यामुळे म्हटलं त्यांनी यायच्या आधी करावं. आली तर वाटतं गाडीचा आवाज आला. आला तुम्ही यायच्या आधी मी बटाटो भजी करणार होतो. चहा घेणार आहे काय? करतो की. या मिरच्या घेतल्यात, त्या मोठ्या नाहीत, बारीक आहेत. ह्याच्यापेक्षा पण बारीक ते असं ह्याच्यासारखं नसतात का, चिमटल्यागत असतात त्या मिरच्या, त्या घ्यायच्या. त्या तिखट नसतात. मला त्या मिळाल्याच नाहीत, किती हुडकलं. सगळं धुवून घेते स्वच्छ. देठ ठेवायचा.
तेल पण कढायला ठेवलेलं आहे. बेसनचं पीठ घ्यायचं, जसं आपण मिरची भजीला केलं ना तसंच करायचं. बेसनचं पीठ घेतलेलं आहे एवढं, यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं, मिरची पूड घालायची, चिमूटभरच सोडा घेतलेला आहे मी. मग तेल सगळं ना भजी ओढून घेते, त्यामुळे चिमूटभरच सोडा घालायचा. ओवा घेतलेला आहे, यामध्ये गरम कडलेलं तेल घालायचं. इकडं मी पाणी पण गरम केलेलं आहे, मिक्स करायचं सगळं. आपण मिरची भजी केलते की नाही तसं सेम पीठ करायचं आहे, फक्त हे तेल सगळीकडे लागलं पाहिजे. हे मिक्स चांगलं करून घ्यायचं. सगळीकडं लागलेलं आहे तेल. पिठामध्ये की नाही गरम पाणी घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे असं ठेवायचं, घटच ठेवायचं, लई पातळ करायचं नाही पीठ. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. वरचा भाग खाली करायचा आणि खालचा भाग वर करायचा आणि छानसं भाजून घ्यायचं. आता काढायचं, चांगलं भाजलेले आहेत. काही गडबड करायची नाही, शिस्तात करायचं. तेलाचे पदार्थ की नाही खूप शिस्तात करायला लागतात.
छान भाजलेलं आहे, काढून घ्यायचं. वास खूप छान यायला लागला. बटाट्याची भजी मी जशी दाखवले ना तशी नक्की तुम्ही ट्राय करा. आवाज पण नाही बघा. तू किती उशीर झाला इथं उभारलाय, मला माहीतच नाही, आवाज अजिबात नाही. पिलू, ए तंब्या, अजिबात आवाज नाही. पिलू, आ झोप काढून आलाय आता. शान आहे, लय शान आहे.
किती खात नाही.
आता बहुतेक वास आला. उशीर झालं, तो इथंच थांबलाय, आवाज पण नाही काय नाही, नुसता भजी तळत्याला बघत उभारलाय आपला. म्हणजे त्याला आता खायला पाहिजे आहे. बरं द्या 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 द्या, पळतो तो. धर धर माझी भजी करपल. आला तो. गॅस बंद केलेला आहे. चला आता इथंच व्हिडिओचा एंड करते मी. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय.